आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पाठपुराव्यामुळे सिद्धेश्वर यात्रेतील दोन दिवस रात्री बारा वाजेपर्यंत वाद्य वाजवण्यास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी परवानगी दिली आहे.
जानेवारी महिन्यात ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा असून यात्रा कालावधीत रात्री बारापर्यंत विविध धार्मिक विधी पार पडत असतात. त्यामुळे यात्रा काळात दोन दिवस रात्री बारापर्यंत वाद्यांना परवानगी मिळावी अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली होती. त्याला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मान्यता दिल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली. तसंच जनावरांच्या बाजाराच्या वादावर देखील तोडगा निघाल्याचं ते म्हणाले.
की जनावरांचा बाजार जो गेल्या अनेक वर्षापासून जो परंपरेने होत असतो तिथे जागा प- द्यावं. महानगरपालिकेने त्या जागेवर मनाई केलेलं आहे, पण तरीही जागा मिळावं म्हणून सा, सा, आ- आज बैठक लावली होती. दादांनी तो मिळवून देण्याचा आश्वासन दिलं आहे. तसंच स- सिद्धेश्वर यात्रेमध्ये जर रात्री बारा वाजेपर्यंत जी मिरवणूक काढले वाद्य स ती मिरवणूक वाद्यासह दोन दिवस मिळावं असं मागणी तिथे केलं असताना दादांनी ती म- मंजूर दादांनी कलेक्टर साहेबांना व सी पी साहेबांशी बोलणे झालं आणि ते म्हणले की एक दिवसाचं दोन दिवस करून देऊ.